76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या जीवन संघर्ष foundation Belgaum Asian Talent Book of Publication आयोजित करण्यात आलं. हा पुरस्कार माननीय ॲडव्होकेट रमाकांत खलप, माजी केंद्रीय कायदा मंत्री गोवा, गुरुवर्य श्री परशुराम भाऊ नंदी हळळी, माजी आमदार बेळगाव, माननीय सुभेदार मेजर गजानन चव्हाण, निवृत्ती आर्मी अधिकारी निपाणी, माननीय श्री शिवाजी सुटकर, माजी महापौर बेळगाव, माननीय चंद्रकांत लोंढे, चित्रपट अभिनेता व निर्माता, माननीय पूनम मोरे, उद्योजिका, स्वामी एंटरप्राइजेस कोल्हापूर, स्वागताध्यक्ष व निमंत्रण माननीय डॉक्टर गणपत पाटील, संस्थापक अध्यक्ष, जीवन संघर्ष फाउंडेशन, संस्थापक बेळगाव केसरी, दिग्दर्शक निर्माता गोपिका फिल्म प्रोडक्शन आणि ओम कोल्हापूर. भारतभूषण देवानंद शांताबाई भूपाल कांबळे सडोलीकर यांना सन्मान राष्ट्रीय लक्षवेध कर्तृत्ववान या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.